उस्मानाबाद शहरातील सर्वसामान्य नागरिकांनो, आपण हा- या व्हिडिओमध्ये जो रस्ता पाहत आहोत हा रस्ता आर पी कॉलेज ते पुष्पक मरी पुष्पक मंगल कार्यालयाच्या समोरून जातो. हा रस्ता अतिशय वर्दळीचा असून याच रस्त्यावर आर पी कॉलेज, महिला शासकीय रुग्णालय, मुलींचे वसतिगृह, दोन मंगल परिणय कार्यालय असून या ठिकाणी नेहमीच वाहनाची वर्दळ असते. आपल्या माहितीस्तव सादर करण्यात येत आहे की हा रस्ता ज्या भागातून जातोय तो भाग म्हणजे एस आर टी कॉलनी आहे, ज्याला नगर परिषद कॉलनीसुद्धा म्हणतात. आणि याच नगर परिषद कॉलनीमध्ये सध्या रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम मोठ्या दिमाखात चालू आहे. परंतु आजूबाजूला असलेल्या कोणत्याही अतिक्रमणाला धक्का न लावता बरं का, याच परिसरामध्ये कित्येक घरकर्त्यांनी आपल्या घरासमोर अतिक्रमण केलेले आहे. तरीसुद्धा नगर परिषद प्रशासन आणि इतर प्रशासन या बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून रस्त्याचं काम बिनदिक्कतपणे करत आहेत. परंतु शहरामध्ये आपण पाहत असतो की रस्त्यावर साधं फळं विक्रेता बसलेला असेल तर त्याला पोलीस खूप मोठ्या प्रमाणात अरेरावी करतात. ट्रॅफिकवाले त्याच्या इज्जतीची धज्जिया उडवतात. येनकेन प्रकारे त्यांना अतिक्रमणाच्या नावाखाली टॉर्चर केलं जातं. परंतु उच्चभ्रू अशा लोकांना कोणीही एक शब्दही बोलत नाही. ही वास्तविकता आपण कोणीही नाकारू शकत नाहीत.